जर BDS government medical कॉलेजमध्ये मिळत नसेल तर BDS महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट डेंटल कॉलेजमध्ये मिळू शकते का? या प्रश्नाचे उत्तर मिळू शकते जर तुम्ही 2025चे Round-3 चे Cut-Offs बघितले तर. महाराष्ट्रातले प्रायव्हेट डेंटल कॉलेजेसचे 2025चे Round-3 चे Cut-Offs आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. आम्ही हा शब्द आम्ही याकरता वापरला आहे कारण गो ग्लोबल ही आमची संपूर्ण टीम तुम्हाला पाहिजे त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवून देण्याकरता तत्पर आहे. या चार्टमध्ये category, all India rank, state merit list rank, state merit list category rank आणि नीट परीक्षेमधील मार्क असे सर्व डिटेल्स तुम्ही बघत आहात. महाराष्ट्रातले प्रायव्हेट डेंटल कॉलेजेसचे 2025 मध्ये Round-3 मध्ये या मार्कांवर क्लोज झालेले आहेत. 2026 मध्ये तुम्हाला MBBS किंवा BDS मध्ये ऍडमिशन पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क करा, तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करू.